आता वाईट जीवते आहे. समस्त ख्रिस्ती बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्राला ख्रिस्ती समाजाच्या एकजुटीचं दर्शन दाखवण्यासाठी म्हणून आपल्या जिल्ह्यातील तमाम सर्व संस्था, त्यांचे सर्व पाळक आणि सर्व माता बंधू भगिनी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानतो. आमचे बंधू या ठिकाणी जय मल्हार न्यूज ते आलेले आहेत. सर्व समाज माध्यमांच्या प्रतिनिधींना माझी विनंती आहे की माझं हे भाषण संपूर्ण महाराष्ट्रातल्या ख्रिस्ती समाजाला आम्ही ऐकवणार आहोत आणि महाराष्ट्राचं एक प्रकारचं आध्यात्मिक आणि सामाजिक नेतृत्व करणारा हा आमचा नंदुरबार जिल्हा आहे, हे शासनाला देखील आम्हाला दाखवून द्यायचं आहे. काय झालं, जो उठतो तो ख्रिस्ती समाजाच्या विरोधामध्ये बोलायला लागतो. प्रत्येक जण म्हणतो की सक्तीने धर्मांतर करतात. अरे, एक उदाहरण दाखवा ना. आमच्या शाळांमधून आजपर्यंत स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये कोट्यावधी विद्यार्थी शिकून गेलेत. आमच्या दवाखान्यांमधून कोट्यावधी आजारी बरे होऊन गेले. आमच्या सामाजिक संस्थांमधून अनेक आम्ही समाज विकासाची कामं केली. कोणाला आम्ही धर्मांतरित केलं? काहीही कारण नसताना धर्मांतर आम्ही सक्तीने करतो. आता हे आदिवासी आहे ना, भोळे बाबडे म्हणणार का तुम्ही? इंग्रजीमध्ये संदेश दिला तर ते समजतात, हिंदीमध्ये बोललं तर समजतात, मराठीमध्ये बोललं तर समजतात. या देशामधल्या सगळ्या भाषांमध्ये जो पण संदेश असेल तो ते समजतात, कारण तो ख्रिस्तापासून आहे, तो माणसापासून नाही. आणि असं असताना आम्ही काय भिकारी आहोत का? आम्ही काबाड कष्ट करणारे, आम्ही शेतकरी आहोत. आम्ही शिक्षण घेतलं, ख्रिस्ती धर्माचा स्वीकार केला, आम्ही व्यसनांचा त्याग केला, आम्ही चांगली शेती करायला लागलो, आमची मुलं शिकायला लागले, आमची मुलं नोकरी करायला लागले, सगळे अधिकार पदावर आता काम करत आहे. मग अजून काय आम्ही लंगोटी लावून फिरायचं? हा? म्हणजे तुम्ही आम्हाला काय, जे आदिवासी आम्ही सातपुड्यामध्ये, डोंगरदऱ्यामध्ये लंगोट लावून फिरत होतो, तसंच आम्ही फिरायला पाहिजे का? आम्ही का नको सुटापुटामध्ये फिरायला?
आम्ही काय तुमच्यासारखे भिकारी आहोत? तो गोपीचंद किती भिकारचोट आहे तुम्हाला माहित आहे? एका बाईचं मंगळसूत्र चोरलं, असा हा माणूस म्हणतो.
चोर होता चोर.
म्हणजे असा माणूस म्हणतो की पाळकाला एक जर सैराट करा, म्हणजे सैराट करा म्हणजे तर मी पिक्चर पाहत नाही म्हणून मला माहित नाही, पण सैराट करा म्हणजे संपवा. अरे 11 लाख नाही ना, आम्ही 1 रुपया दिला तर तुला उचलून आणतील. हे तू आदिवासींना समजतो काय? ख्रिश्चन समाजाला पवित्र शास्त्राची शिकवण आहे, येशू ख्रिस्ताची शिकवण आहे. त्या शिकवणीनुसार आम्ही चालतो, वागतो, त्या आज्ञांचं पालन करतो, आम्ही संयमाने राहतो, शांतीने राहतो. याचा अर्थ असा समजू नका की आम्ही नेभळट आहोत. आम्ही चांगल्या चांगल्याची वाट लावून टाकायला समर्थ आहोत. ह्या आमच्या माता भगिनींना जर आम्ही एकदा सांगितलं ना, तर त्या गोपीचंदला पॅन्ट सुद्धा शिल्लक राहू देणार नाही. काय समजतो तो? हलक्याने घेऊ नका. सांगलीला जी घटना घडली, एका महिलेने आत्महत्या केली. आता माता भगिनी आणि समाजासाठी आम्ही विशेष तुमच्या पुढे हा विषय टाकतो. ती विधर्मी होती, ख्रिस्ती नव्हती असं आम्ही वाचतो. ज्या परिवारामध्ये ती गेली होती ते ख्रिस्ती होते की नाही याच्याबद्दल पण शंका आहे. 5 वर्ष नांदत होती. 5 वर्ष नांदल्यानंतर 5व्या वर्षी तिने कुठल्या कारणासाठी तिने आत्महत्या केली कोणालाच माहित नाही. आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेले असताना आपण जी मागणी शासनाकडे करत आहोत, आम्ही म्हणतो की जे घडलं त्या घरामध्ये ते दुर्दैवी आहे. त्यांच्याबद्दल समस्त ख्रिस्ती समाज नंदुरबार हा त्यांच्याकडे प्रती सहानुभूती व्यक्त करतो, तो त्यांच्या पाठीशी आहे. आणि सरकारने त्या CID मार्फत त्याची, SIT मार्फत त्याची चौकशी करावी आणि संपूर्ण भारताला जे सत्य आहे ते भारतासमोर आणावं. कारण कोणी उठतो आणि एक घटना घडली, त्या बाईने आत्महत्या केली बिचारीने, म्हणून तुम्ही काय म्हणणार की ह्यांचं धर्मांतर बंद करा, ह्यांची प्रार्थना सभा पाडून टाका, यांना भक्ती करू देऊ नका, यांना प्रचार करू देऊ नका.
म्हणजे आमदार माणूस शपथ घेताना, जी शपथ आहे आमदाराची, ती शपथ घेताना त्याने त्या सभागृहामध्ये मान्य केलेलं असतं की मी कोणाही धर्माबद्दल, जातीबद्दल अपपार भाव ठेवणार नाही. याचा अर्थ काय आहे की मी द्वेषबुद्धीने वागणार नाही, तर मला संविधानाने जे अधिकार प्राप्त झालेला आहे पद, त्याचा मी सदुपयोग करेल, असा त्याचा अर्थ होतो. मग शासनाला आमची दुसरी मागणी आहे. पहिली मागणी तर अशी आहे की हा भाजपचा आमदार आहे, लक्षात ठेवा. भाजप गेल्या 11 वर्षापूर्वी या देशामध्ये आल्यापासून ख्रिस्ती धर्मियाच्या लोकांवर, धर्मांवर फार अत्याचार या देशामध्ये वाढलेले आहे. जे संविधान बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं आहे, या संविधानाच्या जी कलमं आहेत ती आता सगळी काय मी सांगणार नाही तुम्हाला, परंतु ह्या संविधानाने आपल्याला धर्माच्या स्वातंत्र्याचा हक्क दिलेला आहे, व्यक्तीच्या स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. आपल्याला कुठलेही या देशामध्ये कुठेही जाऊन मालमत्ता धारण करायला, आपल्याला त्या ठिकाणी उद्योगधंदा करायला आपल्याला या अधिकार दिलेला आहे. सर्व प्रकारचं धर्माचं स्वातंत्र्य या संविधानाने डॉक्टर बाबासाहेबांकरवी आपल्याला प्राप्त झालेलं आहे. मग हा कोण लागून गेला? जे संविधान 11 वर्षामध्ये हे भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशामध्ये संविधान बदलू शकलं नाही, ते संविधान बदलण्याचा अधिकार, आमच्या धर्माचे अधिकार काढून घेण्याचा अधिकार, आमच्या धर्माचा प्रचार करण्याचे अधिकार काढून घेण्याचा अधिकार यांना कोणी दिला? यांना लायकी, ह्यांची स्वतःची लायकी तरी कळते का? आणि म्हणून आमची मागणी आहे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे, या महाराष्ट्राच्या राज्यपालांकडे आणि अल्पसंख्याक आयोगाकडे की कोणत्याही परिस्थितीमध्ये पडळकराची आमदारकी रद्द झालीच पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये जर त्याची आमदारकी रद्द झाली नाही तर आजच नंदुरबार जिल्ह्याचा ख्रिस्ती समाज या सर्वांच्या साक्षीने आम्ही बारे पडे.
दिलीप सर, खुर्ची द्या त्यांना.
राज्यपाल महोदय, मुख्यमंत्री यांना करत आहोत की कोणत्याही परिस्थितीमध्ये पाडळकरांची आमदारकी रद्द झालीच पाहिजे. दुसरं महत्वाचं असं आहे की बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद या संघटना त्यांच्या पद्धतीने त्यांच्या समाजासाठी चांगलं काम करत आहे. धर्माचं काम कोणीही करावं. त्या सातत्याने कुठल्या तरी चर्चमध्ये घुसतात, कुठल्या तरी घरी एखाद्या कार्यक्रमानिमित्ताने धार्मिक कार्यक्रम सुरू असेल त्या ठिकाणी जातात आणि लगेचच लोकांना धमक्या देतात. नंदुरबार जिल्ह्यामधल्या संघटनांचे पदाधिकारी चांगले आहेत, आमचे मित्रही आहेत. आम्ही त्यांना देखील विनंती केली, जर आमचं चुकत असेल तर जवळ पोलीस ठाणं आहे, तुम्ही पोलीस ठाण्यामध्ये आमची तक्रार द्या. जर तुम्हाला असं वाटतं की ख्रिस्ती लोक विनाकारण कुठेही उभे राहतात आणि धर्मप्रचार करतात, लोकांना त्रास होईल अशा ठिकाणी कार्यक्रम करतात, तुम्ही तहसीलदारकडे जा, प्रांताकडे जा, कलेक्टरकडे जा, SP कडे जा आणि त्यांना तक्रार द्या ना. कायदा हातात घेण्यासाठी म्हणून अधिकार तुम्हाला कोणी दिला? आणि म्हणून दुसरी एक मागणी आपण या निवेदनामध्ये अशी केली आहे की कोणत्याही जातीयवादी धर्मांध संघटना ज्या आहेत त्यांनी परस्पर ख्रिस्ती समाजाच्या धार्मिक कार्यक्रमांना अडथळा आणू नये, ते बंद पाडू नये. नंदुरबारमध्ये तर प्रश्नच नाही. नंदुरबार जिल्ह्यामध्ये कोणाची हिंमत असेल तर त्यांनी करून दाखवावं. माझा समाज हा सक्षम आहे, त्यांना मारठोक करणार नाही. पण मी एक सांगतो, त्याच्या बखोटीला धरून त्याला पोलीस स्टेशनपर्यंत ओढून नेतील आणि पोलिसांच्या ताब्यात देतील. स्वतः मात्र मारणार नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. मारण्याची ताकद आहे, आम्ही भील आहोत ना, म्हणजे आम्ही काय हेंडच आहे का? हा? आम्ही आदिवासी आहोत, म्हणजे आदिवासींमध्ये जास्ती धर्मांतर आहे. अरे, तुम्ही आम्हाला अस्पृश्यासारखं वागवलं, आम्हाला जनावराच्या पेक्षाही कमी दर्जा तुम्ही देत होते. सेठ सावकारांनी आम्हाला लुबाडलं, त्यावेळेस तुम्ही कुठे गेले होते? आदिवासींचं शोषण होत होतं, त्यावेळेस तुम्ही कुठे गेले होते? आणि आता आम्ही एका चांगल्या विश्वासामध्ये आलो, आमचं वर्तन सुधारलं, आमचे परिवार सुधारले, आमची शेतीवाडी आम्ही सुधरवली. आता तुम्हाला डोळ्यात यायला लागलं आहे. एक जण म्हणे, हे कोट्यवधीचं चर्च बांधायला लागलं कुठून? आता पत्रकारांच्या समोर मी सांगतो, आज आम्ही ह्या सगळ्या लोकांना, आज 5000 लोक कमीत कमी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी आम्ही भोजनाची व्यवस्था केलेली आहे. मगाशी ते पिशव्या पिशव्या म्हणत होते ना, ते पिशव्या त्याच होत्या की आम्ही सगळे गोळा करतो एकमेकांचे पैसे आणि तेच पैसे ह्या सगळ्या खर्चासाठी आम्ही वापरतो. आम्ही देवळं बांधतो, 1 कोटीचं नाही, 2-2 कोटीचं बांधू आम्ही, आणि ते आमच्या स्वतःच्या ताकदीवर बांधू. परकीय पैसा 1 रुपया आम्ही कधी घेणार नाही, कारण देवानं आम्हाला दिलेला आहे. देवाच्या भवनासाठी आम्ही स्वतः करणार आहोत. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणाकडे, शासनाकडेही भीक मागायला जाणार नाही. आम्ही शासनाच्या सर्व पक्षाच्या आमदारांना, खासदारांना मी चेतावणी देतो यासमोर की जर संविधानाने ख्रिस्ती समाजाला दिलेल्या अधिकारांचं संरक्षण तुम्ही करू शकत नसाल, आम्हाला पाठिंबा देऊ शकत नसाल, आम्हाला जर दुय्यम नागरिक समजत असाल तुम्ही, आम्ही भारत देशाचे नागरिक आहोत, आम्ही भारत देशाचे टॅक्स पेयर आहोत, आम्ही या देशाचं संविधान मानणारे लोक आहोत आणि आम्हाला तुम्ही दुय्यम नागरिकाची जर वागणूक देत असाल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. आम्ही तुम्हाला हे निश्चितपणे सांगतो, आम्ही आधी पण मूल निवासीच होतो, आम्ही आदिवासी आधीपासून आदिवासीच होतो, आदिवासीच राहणार. आम्ही जमात म्हणून आदिवासीच राहणार, परंतु आमचा धर्म म्हणून आम्ही ख्रिश्चनच राहणार. भले तुम्ही आमच्या सवलती काढून घ्या, आम्हाला त्याची काहीही पडली नाही. या जगामधलं सर्व सुख मिळवलं आणि परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग जर आम्हाला मिळाला नाही तर काय मिळवलंय आम्ही? आमचा विश्वास आहे, या जगामधल्या सगळ्या सत्ता संपत्ती जुगारायला हा माणूस तयार आहे. तुम्ही सवलती काढून घ्या, हा ख्रिस्ती माणूस विश्वासामध्ये, संख्येमध्ये वाढल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला आजच तुम्हाला सांगतो. आम्ही पळपुटे नाही. जहाज बुडायला लागल्यावर म्हणतात उंदीर बाहेर पडतात जास्ती. आमच्यामध्ये काही उंदीर असतील तर जातील, परंतु जे शूरवीर आहे ना, जे सच्चा आदिवासी, सच्चा ख्रिस्ती आहे ना, तो कधीच जाणार नाही, हे आम्ही तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो. आता लवकरच आता समाज बांधवांना सांगतो, तुम्ही सगळे उपस्थित आहात, नगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत, नगर परिषदेच्या निवडणुका आलेल्या आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आलेल्या आहेत. आपल्या ख्रिस्ती समाजाचं चर्च बांधण्यासाठी, प्रार्थना घेण्यासाठी आपल्या ज्या संजीवनाच्या सभा आहेत, आत्मिक जागृती सभा आहेत, त्या घेण्यासाठी जर कोणी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य मागे अडचण केली असेल, यापुढे अडचण करत असेल, असं जर वाटलं तर आताच निवडणुकीच्या माध्यमातून जे जे आपले विरोधक असतील, ख्रिस्त विरोधक, त्या एकालाही निवडून द्यायचं नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. भविष्यामध्ये दिलीप नाईक आमदारकीला उभा राहणार नाही. बरेच ख्रिस्ती लोक म्हणतात, "पाची उठे रहा है क्या?" त्यांना असं वाटतं की दिलीप नाईक, अरे 40 वर्ष झाले मी समाजामध्ये काम करतो आहे, संघटनेचं काम करतो आहे, उभा राहील ना, मला अधिकार दिलाय घटनेने. मला समाजाने साथ दिली असतं तर 20 वर्ष झाले असते आमदारकीला. पण मला देवाची इच्छा आणि योजना दिसते की मी हे असंच काम करायला पाहिजे. तुम्हाला संघटित करायचं, तुमच्या पुढे भाषण द्यायचं. येणाऱ्या दिवसांमध्ये हे बघा, कुठलाही आमदार निवडतो, आपला नवापूरचा आमदार 1100 मतांनी निवडला, असे महाराष्ट्रामध्ये अनेक आमदार आहे. मी आता संपूर्ण महाराष्ट्रातल्या ख्रिस्ती समाजाला सांगितलं आहे, कोणताही आमदार 5000 मतांच्या फरकाने निवडतो. आपण सगळ्या जिल्ह्यांमध्ये 5000 पेक्षा जास्ती आहोत, सगळ्या मतदारसंघांमध्ये. एकदा ठरवा आणि जो जो ख्रिस्ताला विरोध करेल त्याला त्याला पाडा. म्हणजे करा, सैराट करा. मागून आवाज आला. जो जो आमदार खासदार ख्रिस्ती समाजाच्या विरोधामध्ये जाईल त्याचा सैराट करा. म्हणजे काय करा? त्याला त्याची जागा. त्यासाठी पहिले प्रथम प्रार्थना सगळ्या मंडळांमध्ये सुरू ठेवा की परमेश्वराने जे ख्रिस्त विरोधी आहे त्यांना सत्तेमध्ये येऊ देऊ नये, यासाठी सगळ्यांनी आता प्रार्थनेला सुरुवात करा. मी सगळ्यांना सांगितले, असं अचानकपणे मंडळीमध्ये कोणी घुसून "ए, बंद करा" म्हणायला लागला, पहिल्याने दारं लावून घ्यायची, बस, बाकीचं काहीच करायचं नाही. चर्चचा दार लावून घ्यायचं, त्याला राहू द्यायचं आतमध्ये. मग संविधानाच्या पद्धतीने सगळ्यांना बोलून घ्यायचे पोलीस डिपार्टमेंटला, ते त्यांची दखल घेतील. येथून पुढे आपण फार संघटित व्हायचं आहे.
37(1)(3) कलम जारी झालेला आहे. मी या आंदोलनासाठी सरकारकडे परवानगी मागितली, परवानगी मला दिलेली नाही, मला नोटीस दिली आहे. नोटीसचे शासन त्यांच्या पद्धतीने काम करणार आहे. नोटीसीला काय करायचं ते मी उत्तर देईल, त्याच्यासाठी तुम्ही काय काळजी करू नका. माझ्यावर 2 दरोड्याचे खटले आहेत आणि जवळजवळ 10 एक केसेस वेगवेगळे आहेत समाजासाठी आणि आदिवासी समाजाची आंदोलनं केली त्याच्यासाठी आहे. त्यामुळे ही नोटीस काय मला फारशी महत्वाची वाटत नाही. आज आपण थोडंसं रस्ता पण लोकांनी अडवून ठेवला आहे, आपण पण अडवला आहे, त्याचा खुलासा मला द्यावाच लागणार आहे. पण माझ्यावर काहीही कारवाई झाली तरी चालेल, परंतु मला तुम्हाला एकच आग्रहाची विनंती आता करायची आहे की आपण काही करून कोणत्याही संस्थेमध्ये राहा, तुम्ही तुमचा सेवक कोणी असू द्या, तुमची संस्था कोणी असू द्या, आपण एकजुटीने राहायचं आहे. हे बघा, एकजूट असेल ना तर आपण कोणालाही नामोहराम करू शकतो. आपल्यामध्ये फूट पडू देऊ नका. हा फिलाडेल्फियाचा, हा जबलपूरवाल्याचा, हा SMचा, हा टीमचा, हे टीम टीम बंद करा आता. आपण ख्रिस्ताचे आहोत, मी ख्रिस्ती आहे आणि ख्रिस्ती म्हणून आपण एकत्र आहोत, ही भावना ठेवा. आपण एक सकल ख्रिस्ती समाज भारत म्हणून आमचे हरीश भाई आहेत, दीपक भाई आहेत, फार मोठ्या प्रमाणावर काम चालू आहे. महाराष्ट्रामध्ये ख्रिस्ती समाज एकत्र होण्याच्या मार्गावर आहे. सगळ्यांनी आता कोणाला नेता बनवायचा? अरे एकच नेता आहे ना, तिकडे वर बसलेला आहे, त्याच्याकडे बघा. दिलीप नाईककडे काय बघताय तुम्ही? ख्रिस्ताकडे पहा आणि त्याला पाहून तुम्ही एकत्र या. हे आपसातले भेदभाव बाजूला ठेवा, नाही तर तुम्हाला किड्या मुंग्यासारखे हे लोक चिरडून टाकतील. आणि म्हणून एक संघ राहा. येणाऱ्या निवडणुकांमध्ये प्रार्थनापूर्वक मतदान करायचं आहे. एक लक्षात ठेवायचं, जो आपला ख्रिस्त विरोधी, जो ख्रिस्ती धर्माच्या विरोधी, जो ख्रिस्ती लोकांच्या विरोधी, त्याला पदावर कोणत्याही परिस्थितीमध्ये येऊ द्यायचं नाही, असा ठाम विश्वास तुम्ही बाळगा. मी नेहमी सेवकांना सांगतो, तुम्ही मन परिवर्तन करणारे लोक आहात आणि त्यांचं ऐकून ऐकून आपण पण मन परिवर्तन करतो ना. मग मत परिवर्तन करायला काय अडचण आहे सांगा बरं? हा, एका ख्रिस्ती भगिनीने 10 महिलांचं मत परिवर्तन करायचं, एका सेवकाने 100 बिगर ख्रिस्ती समाजाचा आपले जे नागरिक बंधू आहेत ना, त्यांचं मत परिवर्तन करायचं. बघा, या महाराष्ट्रामध्ये उलथापालथ होते किंवा नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. खूप वेळ झालेला आहे. आम्ही असं ठरवत होतो की मोर्चा काढू. आपण 37(1)(3) कलम जारी असल्यामुळे तो काढता आला नाही. आपल्याला साधारणतः डिसेंबरच्या नंतर एखाद्या वेळेस जर पडळकर गेला नाही तर आपल्याला विचार करावा लागेल आणि मोर्चा काढावा लागेल. आज अनेक पास्टर या ठिकाणी आहे. आता दिलीप गुरु आहे इथं, तो पण माझ्यासारखाच अल्पविश्वासी आहे. पण मला म्हणे आज पाऊसच येणारच नाही म्हणे पाऊस, आणि खरंच आला नाही. पण आम्हाला दोघांनाही माहित नाही की लोक प्रार्थना करत होते. तर सगळ्यांनी घरून प्रार्थनापूर्वक निघाले आणि खूप मोठा आणि यशस्वी असा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम झाला. शासनाला आता आम्ही निवेदन द्यायला जाऊ. मी मुद्दाम आता या ठिकाणी थांबलो, परंतु तिकडून आल्यानंतर पुन्हा आपण भेटू. आपल्याला एकदा पुन्हा गीतं गायची आहेत. मी SP ऑफिसला आणि DYSP office, police डिपार्टमेंटला गेलो. त्यांना म्हटलं, सर तुम्ही परवानगी नाकारली, कंडिशन घालून तर ते द्या. तर ते म्हणे, नाही म्हणे, आम्हाला माहित आहे ख्रिस्ती लोक फार शांत आहेत म्हणे, काहीच करणार नाही, शांत बसतात म्हणे, काहीच करणार नाही. विधर्मी लोक तुमच्याबद्दल साक्ष देतात, ही फार मोठी गोष्ट आहे. आपल्याबद्दल कोणीतरी, कारण असा प्रसंग येत नाही आणि म्हणून त्यांना पण वाटतं की आपण, मी त्यांना म्हटलं तुमचे पोलीस नुसते येऊन उभे राहतात, कशाला बिचाऱ्यांना त्रास देतात, काय पाठवू नका. तर ही शिस्त आपण आज दाखवली, शांतीने संयमाने राहिलं. मी एक दिवशी पुण्याला बोलत असताना त्या लोकांना म्हटलं, 1 तासाची मीटिंग ठेवली, खुर्चीवर बसलेले आहे, एअर कंडिशन हॉलमध्ये बसलेले आहे, तरी एक एक जण उठून जातो, बाहेर परत येतो. म्हटलं माझा समाज 4-4 तास जमिनीवर बसून राहतो तरी इकडचा तिकडं हालत नाही. आमच्या लोकांकडनं शिका तुम्ही. तुम्हाला खरा ख्रिस्त कळला ना तर तुम्ही पण इथून उठणार नाही म्हटलं. तर अशी ही आपली साक्ष आहे. तर अशा पद्धतीने आपण करू. आज मला बोलताना थोडंसं त्रास झाला, तुम्हाला थोडं थांबावं लागलं म्हणून माफी मागतो, परंतु प्रार्थनेत आठवण ठेवा, जे काही चांगलं ते घडवू. मी उभा राहणार नाही निवडणुकीला, आता उभा राहतो.
त्यांना आमचे चार पाच लोक नवापूरचे टाळके गेले काल परवा, त्यांना सगळ्यांना माहित आहे की आपण सगळे जिल्ह्याला जाणार आहोत, तरी जाऊन निघून गेले. तर असे ख्रिस्त विरोधी आपल्यामध्ये पण आहेत, हा, त्यांची दखल घ्या तुम्ही. हा, तर अशा पद्धतीने आपण सगळे जमू. आता आम्ही जाऊन येतो, तोपर्यंत आपण थांबा, तोपर्यंत गीत गाऊया आपण, आराधना करूया, शेवटी प्रार्थना करू. तिकडनं आम्ही आल्यानंतर तिथं काय घडलं ते सांगू आणि नंतर आपण जाऊ. तुमच्या शांत संयमी बद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. पुन्हा एकदा बोलो बोलो ईसा मसीह की. एकच जावा जा. એટલા આખા જજ સાહેબાન બી ને કલેક્ટરાન બી DSP मा विरोध आमा IPL बी. बोलो बोलो ईसा मसीह.